नमस्कार मित्रांनो, मित्रांनो बघा, ही मित्रांनो आमच्या घरी एक मांजर आहे. तर मित्रांनो, ही मांजर ना बघा वेगवेगळे आवाज काढते. मित्रांनो, ही तुम्हाला सांगतो मित्रांनो, कुत्र्याचा सुद्धा आवाज काढते. एकदा मांजरे जरा आवाज काढून दाखव ग. अय इकडे आवाज काढ, कुत्र्याचा आवाज काढ, कुत्र्याचा. मित्रांनो, ही जरा लाजते थोडीशी. इकडे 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 बघा मित्रांनो, तुम्ही एकदम चकित होऊन जाणार. दाखव रे एकदा कुत्र्याचा आवाज काढ. हा. माव माव काढ व इकडे. <laughs> तर मित्रांनो, कुत्र्याचा वगैरे आवाज काढत नाही, तिला भूक लागली. इकडे इकडं. नखड्या लगेच भरते, नखड्या लगेच भरते ती. ए माव माव, धर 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 व. माव. काय सांगू मित्रांनो, आता ना घराघरामध्ये ना सगळी लोकां मांजरा पाळायला लागली. कसे ना उंदरांची फार संख्या झाली ना. आणि मित्रा हो, हे आमचे मांजर आहे ना, तर ह्या मित्रांनो मांजर म्हणजे हे ना कोणतरी कोणाची तरी घरचा हवा, त्या इकडे येत होता. तर मग आमच्या घरी राहिला, असाच राहिला, तिला जेवण बिवण घालजे ना, तर मग राहायला लागला. आता ताटच राहिलं. ते मांजरी आहे, मांजर नाही, बोक्या नाही, तो मांजरी आहे. आणि हो एक ही एक कुत्री आहे, ह्या पण एक आला आता. तर मग आता तिला जेवण बिवण घाला तू. ह्या पण राहते, ह्या तर जाम लाडूक दाखवते. ही पण कुत्रीच आहे. काय व, त्यांची नाव बिवा काय आम्ही ठेवेल नाही. हां, यांना काय होतं आता, ही कुठून पण येते आहेत. आता शेवटी मुके प्राणी, बरोबर का नाही? मग तिला घातला पाहिजे, तिला घातला तिकडेच राहते. आणि मग लोकांना वाटतं पाळत आहेत, पण मग एक भीती कशी राहते, कुत्री ना चावत आहेत काही ना, त्याच्यामुळं पाळत नाही. पण आता ह्या राहतं आमच्याकडे वाड्यातच राहतं. मग याला जेवण बिवण घालत तू, खातं मस्तपैकी राहतं, पाहायला काय येतं. शेवटी आपले आले जन्माला काहीतरी पुण्य जर पुण्य कमवून जायचं तसा करतो. हे एक आहे आणि ह्या इकडे एक आहे. हे एक मांजरीला भूक लागली, याला शेव लागते, शेव जास्ती, याला शेव घालायला लागते, शेव जाम आवडते नेसता. हां, इकडे दाखव ना एकदा, इकडे एकदा आवाज काढून दाखव ना, लोकांना फसव ना कुत्र्याचा आवाज. <laughs> ए, ये धर धर, चला ये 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 माझ्या पुढं ये. इथं शेव राहते, शेव शेव धर, हां धर. तर ही शेव आहे ना, ये धर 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 धर. त्या आईला पाय ना, मी काय सांगतो ना, माणसांना जे आवडतं ते आईला पण आवडतं. त्याचे शेव आहे का नाही? धर धर. हां खा. हे पहा, ही दोघांनी आता खायला लागली. काय सांगायचा, यांना काय कमी जेवण लागत? अरे आमची मांजरी खामतेस ना, हा ना, जा ना तिकडं. धर धर, ही भिकुडी हे लगेच बिहत काय ना. धर धर धर.
थांब, थांब. धर, धर माव, धर. तू हो रे ना, थांब तिकडं. तू खाय जाव. ही पहा ना कशी शेव खाते. हा, माणसाला शेव आवडते, त्या त्यांनाही आवडायला लागली. मग हिला पण आता धर, हे ठीक आहे, संपले आता शेव. असं आहे तर काय सांगायचं आता हे. मग यांची दोघांची मैत्री झाली आहे, तर मैत्री झालेली आहे. तर आता पाहू काय आता ही. पण कधी कधी मांजरी लगेच बिहत येईल. असं आहे तर काय, चल जाऊ दे आता गाडी. <laughs>